एखादा दिवस आहे ना असा उगवतो की तो एकामागे एक आणि एकामागे एक कामं चालूच राहतात. आणि असंच माझं आज झालं की माझे कामं काही संपलीच नाही. एकामागे एक आणि एकामागे एक कामं आठवतच होती. घरातला थोडासा भाजीपाला, किराणा संपलेला होता. मग त्यांना आज सुट्टी होती, म्हणलं चला आता आज जाऊया आणायला. आम्हाला काही जवळच स्टार बाजार आहे, मग काय सकाळी सकाळी ताज्या भाज्या आलेल्या असतात तिथं, मग गेलो होतो आणायला. कमी किमतीत आणि मस्त ताज्या ताज्या भाज्या भेटून जातात. तुम्हाला तुमच्यापाशी आसपास जरी असेल ना तरी तुम्ही तिथून घेऊ शकतात. भारी असतो भाजीपाला स्टार बाजारमध्ये. त्यानंतर आम्ही भाजीपाला घेतला आणि माशांचं पण तिथं मासे पण आलेली होती आज विकायला. मग त्याला म्हणलं मासे बघावा, तर भरपूर व्हरायटीचे मासे होते. मासे बघून झाली, घेऊन झाली, मग आलो घरी आणि हा पसारा आवरायचा, कारण तो आपणच केलेला असतो. घ्यायच्या टायमाला काही वाटत नाही, पण तो ठेवायच्या टायमाला खूप सारा त्रास होऊन जातो. नंतर हे डबे घेतले होते मी भाजीपाला ठेवायचे. भारी डबे येतात, भरपूर दिवस भाजीपाला राहतो चांगला. तुम्हाला पण पाहिजे नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला लिंक देईन. त्यानंतर ते भाजीपाला ठेवून झाला आणि राहिला किराणा. किराणा पण मी एका डब्यात बा टिपीमध्ये भरून घेतला. तो सगळा किराणा व्यवस्थित लावून बिवून झाला आणि मग काय घरातली सगळी सगळं घर क्लीन केलं आणि मग काय चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.